Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिग्रस शेतकरी वळतोय आधुनिकतेकडे, ट्रॅक्टरच्या सहाय्याने शेती खर्चात घट, उत्पन्नात वाढ. कालगाव येथील शेतकरी फारुख अहमद यांनी पारंपरिक शेतीतून आधुनिक तंत्रज्ञानाकडे वळत एक सकारात्मक पाऊल उचलले. मंजूर मजूर टंचाई, वेळेवर कामे न होणे आणि शेतीमालाला मिळणारा कमी भाव या पार्श्वभूमीवर त्यांनी शेतीत यंत्रसामग्रीचा वापर करून उत्पादन खर्च कमी करण्याचा मार्ग शोधलाय. फारुख अहमद यांनी छोट्या ट्रॅक्टरच्या सहाय्याने पेरणीपासून ते काढणीपर्यंतची सर्व कामे वेळेवर आणि कमी खर्चात पूर्ण करण्यावर भर दिलाय. विशेषतः सोयाबीन, कापूस व तूर अशा पिकातील तण व्यवस्थापनासाठी ट्रॅक्टरचा वापर केल्याने मजुरीची गरज मोठ्या प्रमाणात कमी झाली आहे. त्यामुळे वेळ, श्रम व पैसा यांची मोठ्या प्रमाणात बचत होत असून उत्पन्नात वाढ होत आहे. त्यांच्या या आधुनिक दृष्टिकोनामुळे परिसरातील इतर शेतकरीही प्रेरित झाले असून अनेकांनी त्यांच्याकडून ट्रॅक्टर भाडे तत्वावर घेऊन शेतीकामे सुरू केली आहेत. यामुळे घाट्यात गेलेली शेती वाचवण्यास मदत होत असून शेती पुन्हा फायदेशीर व्यवसाय ठरतो आहे. सध्याच्या युगात शेती टिकवायची असेल तर पारंपरिक पद्धतींपेक्षा आधुनिक तंत्रज्ञानाची गरज ओळखून फारुख अहमद यांच्यासारख्या शेतकऱ्यांनी पुढाकार घेतल्यास शेतीत नवे यश गाठता येईल, असा विश्वास व्यक्त केला जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी अशोक जाधव, दिग्रस.
मी कलगाव येथील शेतकरी फारुख अहमद. शेती वाचविणे ही काळाची गरज बनली आहे. शेती आपण दोनच पद्धतीने वाचवू शकतो. एक तर अम, निघालेल्या मालाला योग्य भाव व दुसरं शेतीत शेतीत लागणारा खर्च. खर्च आपण ज्या पद्धतीने वाचवू तितकंच आपण उत्पादनात भर पडेल. आपण विविध आधुनिक यंत्रांचा वापर करून आपल्या शेतीतील उत्पादन वाढवू शकतो. एक तर आता शेतीत मनुष्यबळ कमी राहिले आहे. कमी मिळत असल्यामुळे वेळेवर काम होत नस होत नाही. हो का वेळेवर काम होत नसल्याने उत्पादन हे मोठ्या प्रमाणात घट येत आहे. आपण आता मी मागच्या वर्षी यासाठीच एक अठ्ठा तीस एच पीचं एक लहान ट्रॅक्टर शेतीच्या अंतर्गत मशासाठी घेतल्या असल्यामुळे माझी शेती ही आता वेळेवर होत आहे व टॅ कमी पद्धत कमी खर्चामध्ये योग्य वेळेवर होत आहे. यामुळे माझ्या श उत्पादनात नक्कीच भर पडणार आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.